नमस्कार विद्यार्थी मित्रांनो युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे तर आज आपण फॉर्म्युला मेथड डिस्कस करणार आहोत शंभर टक्के बोर्ड परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो तर बघूयात आपण दिलेलं क्वाट्रेटिक इक्वेशन आपल्याला दिलेलं एक्स स्क्वेअर प्लस टेन एक्स प्लस टू इज इक्वल टू झिरो आणि ते आपल्याला फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करायचं तर काय करायचं बघा दिलेलं जे इक्वेशन आहे सर्वप्रथम ते कम्पेअर करूया आपण कम्पेरिंग विथ कम्पेरिंग विथ एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू झिरो आपण जर ह्या इक्वेशनशी हे इक्वेशन कम्पेअर केलं तर आपल्याला तीन व्हॅल्यू मिळतील एची बीची आणि सी ची काय मिळेल विद्यार्थी मित्रांनो व्हॅल्यू सांगा ए इज इक्वल टू इथं काहीच नाही आहे वन बी इज इक्वल टू टेन प्लस टेन आहे ॲज इट इज साइन सहित लिहायची आणि सी इज इक्वल टू टू म्हणजे आपल्याला एची व्हॅल्यू मिळाली बी ची व्हॅल्यू मिळाली ची व्हॅल्यू मिळाली सोप आहे पा याच्यानंतर काय करायचं बा याच्यानंतर आपल्याला डेल्टाची किंमत म्हणजे बी स्क्वेअर मायनस फोर ए सी ही किंमत फाइंड आउट करायची तर आपण काय करणार बघा बीचा चा स्क्वेअर म्हणजे टेनचा चा स्क्वेअर फोर ला फोर वन आणि सीची व्हॅल्यू आहे टू म्हणजे ह्या सगळ्या किमती आपण इथं फूट केल्या टेनचा स्क्वेअर हंड्रेड फोर वन झ फोर आणि टू फोर टू झ एट म्हणजे बघा इथं हंड्रेड मधून एट गेलं नाईन्टी टू ही कोणाची किंमत आली बी स्क्वेअर मायनस फोर ए सी ची आता आपण फॉर्म्युला मेथड आपण इथं करू वापरू फॉर्म्युला मेथड काय आहे जे वेरिएबल असेल एक्स असेल तर एक्स वापरा एम असेल तर एम वापरा इथं एक्स आहे तर मी एक्स वापरणार एक्स इज इक्वल टू फॉर्म्युला काय आहे विद्यार्थी मित्रांनो आपला फॉर्म्युला असा आहे मायनस बी प्लस ऑर मायस इन्स्क्वेरुट ब्रॅकेट बी स्क्वेअर मायनस फोर एसी डिवायड टू इथं मायनस कंपल्सरी कंपल्सरी याच्यानंतर ची व्हॅल्यू काय विद्यार्थी मित्रांनो आपली प्लस ऑर मायनस आता पहा बी स्क्वेअर मायनस फोर ए सीची व्हॅल्यू आपण काढलेली आहे किती आहे नाइनटी टू डिवायड टू इंटू ची व्हॅल्यू वन आहे ओके तो पहा आपण इथं काय करतोय सॉल्व्ह करूया इथं एक्स इज इक्वल टू मायनस टेन प्लस ऑर मायनस इथं काय आलं नाईन्टी टू डिवायड टू वन ज टू इथं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करता येईल बघा याच्या आपण फोड करू शकतो नाईन्टी फोर ची नाईन्टी सॉरी नाईन्टी टू ची काय फोड येईल रे इथं मायनस टेन प्लस ऑर मायनस आपल्याला फोड अशी करायची त्यातील एका संख्येचं स्क्वेअरूट निघलं पाहिजे तर आपण फोर अशी करू शकतो ट्वेंटी थ्री इंटू या फोर याच्यामध्ये फोरचा स्क्वेअर रूट आपण काढू शकतो टू ला टू एक्स इज इक्वल टू मायनस टेन प्लस ऑर मायनस आता ह्या फोरचा स्क्वेअर रूट आपण जर काढलं तर ते किती येणार आहे स्क्वेअर रूटच्या बाहेर इकडं टू राहिलं काय इथं ट्वेंटी थ्री आणि डिवाइड टू आता पहा जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या हे लक्षात येईल की इथं टेन ला टू ने डिवाइड होतं आणि टूला पण टू ने डिवाइड होत आहे तर इथं आपण कॉमन किती घेऊ शकतो दोन तर इथं आपल्याला दोन कॉमन घ्यायचं आहे किती टू टू कॉमन घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय राहतंय बघा टू फायझर टेन म्हणजे मायनस फाईव्ह प्लस ऑर मायनस हे तर असणारच आहे टू कॉमन निघल्यानंतर इथं काय राहतं ट्वेंटी थ्री आणि डिवाइड किती आहे रे टू ह्या टूला हा टू कॅन्सल आणि मग आपला ऍन्सर काय मिळते बघा मायनस फाईव्ह प्लस ऑर मायनस रूट एकदा प्लस लिहू शकता टू मायनस प्लस रूट प्लस इन रूट ट्वेंटी रूट, फायू मायनस ट्वेंटी हे खूप महत्वाचं उदाहरण आहे धन्यवाद